ते तुया मा काय संबंध नाही का?
आमचे संजय कैलास देशमुख, संजय भाऊ कैलास देशमुख यांच्याकडून 151 रुपये दिलेत. धन्यवाद. हा, बिलकुल तुया मा काही संबंध नाही.
नाही ना?
नाही.
ज्या दिवसापासून तुझं माझं लग्न झालं, हा, त्या दिवसापासून तू मा पैशाचं डोक्याला शॅम्पू वापरते.
हा.
तू मा पैशाचं खोबऱ्याचं तेल वापरते.
हाव ना.
तू मा घरचं पाणी वापरते.
मग?
तू एवढे कंबर सारखे बरोबर केस होई जायले.
मग?
आज तुई कटिंग करतो मी.
कोणाची?
तुई केसांची.
तो जाय ना, कशाला रिकामा काम करतोय? तुम्हाला चालत नाही ना?
ए, तुई कटिंग, कटिंग.
2 मिनिटं. तो पैशाचं मी तेल वापरलं, तो पैशाचं मी शॅम्पू वापरलं, तो घराचं मी ना तेल वापरलं, सगळं काय वापरलं, म्हणून मग केस वाढले आणि ते कापतोय. अरे बाईची इज्जत म्हणजे केसांवरच आहे आणि ते कापतोय. अरे केस काप तू, पण तो आणि मा लग्नाला किती वर्ष झाले?
12 आणि 12 24.
24 वर्ष झाले ना? तू नाही इतका वापरेल मले, तर तोय काय कापू मी? तू ये पटकन इकडे, तोय काय कापू? साल्याच्या खांड खांडच करून टाकतो.
अरे, तुला माहिती का?
काय?
जर तू गेली ना, तुझ्यासारख्या मी 500 बायका करेन.
किती?
500.
ए, मी फुकट वाटत फिरेन, फुकट.
काही संबंध नाही का तुझ्या मा?
नाही. चालेल. का बा बहीण गोपा?
का बा गाडचा खोका?
मी नवरा सोडला.
अगं बाई, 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 तू नवरा सोडला? मावशी, हानी तुला चाट मारली, तुला चाट मारली, तुला चाट मारली, तुला चाट मारली, तुला चाट मारली.
खाट मोडली वा, खाट मोडली. म्हणजे नवरा सोडला नाही?
मावशीबाई.
हा?
माझा लाखातला एकच नवरा आहे. मी त्याला कसं काय सोडू?
नाही सोडला?
नाही.
तो आबा?
अगं बाई, हिऱ्यासारखा नवरा मी कसं काय सोडणार ग?
तो या?
माया मोतीसारखा नवरा मी कसं काय सोडू?
बाई का?
बापा, चांदीसारखा नवरा मी कसं काय सोडू ग?
नाही, तुपला नवरा नको सोडू. बाई का, कोणाचा सोन्यासारखा?
सोन्यासारखा.
कोणाचा मोत्यासारखा?
कोणाचा मोतीसारखा.
कोणाचा हिऱ्यासारखा?
कोणाचा हिऱ्यासारखा.
हा. मरावतावा माय म्हणा लोखंड्या.
लोखंडे काय करे?
रोज दाबी सन्नागर हाकले ना मनी माय.
रडू नको.
आता काय करू?
मावशीबाई.
हा?
बाईच्या अंगी 36 नखरे असतात, त्यातला एक नखरा दाखव. त्याला कसं म्हणायचं?
कसं?
लाडीगोडीमध्ये.
हा.
इथे या ना दीदीचे पप्पा.
पप्पा.
इथे बसा ना गडी.
बसा ना गडी.
इथे या ना गडी.
या ना गडी.
चहा घ्या ना गडी.
हा.
माझ्यासोबत बोला ना गडी.
हा, दुधाचा गल्लास भरून आणून देऊ का गडी?
बाई,
पलंगावती बसा ना.
अगं बसू दे.
थोडस झोपा ना गडे.
कशाला?
हात पाय दाबायले.
काय म्हटली तू अजून?
मी तर त्याला नकटा बी म्हणेले. मग आता येल्याचा मुंडकाचा आहे तो.
नकटा म्हणून आली?
तुम्हाला पटत नाही आता.
मावशीबाई.
हा?
त्याच्या नाकाची गोड पप्पी घेऊन घेजो.
ऐकेन का पण तो?
अगं तुझा माझ्यावर भरोसा कर.
पाय बरं.
लगेच ऐकून घेईन तो, जाय.
नाही ऐकणार तो.
अगं तुझा त्याला पटव जा.
पाय मी. कुठे माहिती का बा? अय, तुम्ही हाड. का बा? अय, तुम्ही.
तुम्ही नाही, तमी नाही, मला तुझी गरज नाही.
आता जास्त भारी भरीन तो.
मी ना दुसऱ्या लग्न टाकतो, तो माझा संबंध नाही.
ऐकत आहे म्हणतो.
नाही, अजिबात जमणार नाही.
तुले मारून टाकीन मी.
हा.
इकडे. उकाव पटकन.
हा. अरे काय जावाय ते.
का बरं तुले आडाबोरचं मशीन नाही चालत का? हे ना. दोन. बोल बोल रे माझ्या लाडक्या छबीला मासी. बोल बोल रे माझ्या लाडक्या छबीला मासी. बोल बोल रे माझ्या लाडक्या छबीला मासी. बोल. छबीला मासी. बोल बोल रे माझ्या लाडक्या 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 छबीला मासी. बोल बोल माझ्या लाडक्या छबीला मासी. सख्या पाणी, सजना पाणी, बोल बोल रे माझ्या.
बरं, आता अशी करणार नाही तू?
नाही.
बरं, मला सोडून जाणार नाही?
नाही.
मला एक तुझी पप्पी पाहिजे.
काय?
पप्पी पाहिजे, पप्पी.
ओ, पप्पी काय घेता?
मग?
पप्पा घ्या, पप्पा.
बाबा, पप्पा बी राहतो का?
पप्पीचा बाप आहे पप्पा.
हा, देऊन टाक मग.
खाली वाका ना.
हा.
घ्या पटकन पप्पा. हो, देव बाप्पा.